म्हणजे प्रत्येक मुलीच्या आयुष्यात एक जिव्हाळ्याचा विषय आहे म्हणजे. तर ती ती त्या रुखवताची तयारी करते त्या लग्नाच्या दिवसापर्यंत आणि मग ते तिच्यासाठी फारच एक महत्वाचं आहे. सो रुखवत हे माझ्या मनात होतं की यार, रुखवत आपल्या परंपराशी निगडीत आहे आणि ह्याच्यावर सिनेमा बनला पाहिजे आणि त्याच्यात जे भावला भावली वगैरे जे आपण दाखवले, ते भावला भावली, आता त्याचं भावला भावलीचं लग्न आणि भातुकलीचे खेळ हे आपल्या ह्याच्यात आपलं बालपण गेलेलं आहे. तर या सगळ्या ज्या आठवणी आहेत त्या एका मराठी फॅमिलीला अगदीच जवळच आहे. म्हणजे त्या सगळ्या नॉस्टॅल्जिया आपण म्हणतो ना की रुखवत बघितल्यावर त्यांना त्यांचं सगळं आयुष्य काळात रिवाइंड होईल त्यांच्या माइंडमध्ये की आपण या सगळ्या गोष्टीतनं गेलेलो आहे. म्हणजे तर असं बेसिक आहे. आणि जे आपण जसं आमचं पहिलं गाणं आम्ही रिलीज केलं लगीन सराई, तर त्याच्यात तुम्ही बघितलं संतोष आणि प्रिया एकदम मस्त गोड गोड नाचतायत, चांगली केमिस्ट्री, यंग युथ, सगळं मस्त, जी आजची जनरेशन आहे त्यांना आवडणारे डान्स स्टेप्स आणि ते म्हणून ते चांगलं चाललंय. तर मग आपण एक मनात धारणा बनवून घेतो की अच्छा, रुखवत तेच म्हणजे एक हिरोची फॅमिली असणार, एक हिरोईनची फॅमिली असणार, दोघांमध्ये प्रेम असणार. मग एक ऋतू प्रेम वेडा पण आलं, मग त्याच्यात सोनू निगमचा आवाज, बेला शेंडेंचा आवाज आणि ते गोड गाणं म्हणजे एकदम मनात भिडणार. तर ते आपली जी असं वाटलं, हा पहिलं गाणं आलं, दुसरं गाणं आलं, ओके, रुखवत तेच आहे जे आपण मनात विचार करतोय की एक मुलगा एक मुलीच्या प्रेमात पडला वगैरे वगैरे वगैरे, मग काहीतरी टशन असणार दोन्ही फॅमिलीज मधनं आणि काहीतरी गडबड होणार, मग कसं रुखवत त्यांना जोडणार. पण मग ट्रेलर आल्यावर मग ती जी धारणा सगळी आम्ही एक प्रेक्षकाच्या माइंडला आम्ही चॅलेंज केलं म्हणजे की नाही, तुम्ही जे विचार करताय त्याच्याहून थोडंसं काहीतरी आहे, गूढ काहीतरी आहे. आणि I think तो पॉइंट असेल ज्याच्यानी लोकांना वाटेल अरे यार बघूया, थिएटरला जाऊन बघूया, कारण हे आम्ही विचार केलेला नव्हता आणि हे काय आलं. सो I think तो आमचा केंद्रबिंदू तो असेल. आणि सुशील सरांबद्दल मी बोलतो की म्हणजे माझे आता ह्याच्या आधी माझा सिनेमा होता उर्फी, तो पण पुष्कळ गाजला होता. प्रथमेश परब, मिताली मयेकर, उपेंद्र लिमये, कविता लाड वगैरे दिग्गज कलाकार होते. तर मी जेव्हा सुशील सरांना रुखवत ऐकवलं तर मग त्यांनी तो सगळा सिनेमा इमॅजिन केला की अरे म्हणजे नरेशन नंतर. आणि मेन एक मी सांगतो की रुखवतच्या कथेबद्दल तुम्ही विचारलं तर कथेमध्ये इतका दम आहे की कसं मी टेस्ट केलं ती गोष्ट की सुशील सरांची माझी ह्यांची अपॉइंटमेंट मिळणं म्हणजे आता 2000 सिनेमांची यांची लायब्ररी आहे, तर एवढी मोठी कॉर्पोरेट आहे ultra की ह्यांची अपॉइंटमेंट घेणं म्हणजे एक पूर्ण प्रोटोकॉल, तर त्याच्यात यांची अपॉइंटमेंट माझी झाली आणि नेमके Sushil sir bad luck hospitalise झाले त्या दिवशी. आणि मला वाटलं की मी म्हणजे श्याम मळेकर म्हणून आहेत बिझनेस हेड, त्यांना म्हटलं की ठीक आहे, मग माझी आता पुढची अपॉइंटमेंट तुम्ही फिक्स करा. तर ते बोलले ना, असं नसतं सरांचं, अपॉइंटमेंट दिली आहे ते कुठेही असतील ते नरेशन घेतील. म्हटलं नरेशन कसं, मग माझं तो फ्लॉप होईल म्हणजे सगळं जे काही एवढं एक वर्ष आपण लिहितो सिनेमा, तर फोनवर कसं नरेशन करणार ना. ते बोलले नाही करा, कारण मग ऍक्च्युली सरांच्या त्या हॉस्पिटलमध्ये बेडच्या बाजूला स्पीकर फोनवर सरांनी 2 तास नरेशन ऐकलं रुखवतचं. ते क्रेडिटेबल, म्हणजे असं कधीच माझ्या आयुष्यात तरी घडलं नाही म्हणजे. आणि मग एकच वाक्य निघालं की त्यांनी त्यांच्या टीमला स्पीकरवर सांगितलं, हा हम ये फिल्म कर रहे हैं. म्हटलं असं नरेशन. आणि मग ऍक्च्युली ट्रुली मला ना डोळ्यात अश्रूच आला की यार म्हणजे माणसाला कितपर्यंत त्या सिनेमा म्हणजे he is a cinema lover, तर तो कसं त्यांनी फोनवर ते सगळं समजून घेतलं. आणि so I am really grateful to him, म्हणजे त्यांचं नॉलेज स्किल जे काय आहे ते आहेच आहे. सो एनिवे, कथेवरनं गोष्ट निघाली तर कथेचा हा एक चांगला पॉइंट होता की फोनवर दिग्दर्शकांनी नरेशन करणं आणि तो सिनेमा तुमच्या समोर येणं.
या चित्रपट.